मी नवनाथपासून सुरुवात करतो. नवनाथ, आज जे काही सगळं झालं हे सगळं मोर्चाला फक्त परवानगी दिली असती तर हे सगळं टळलं असतं, फक्त एक मोर्चा निघाला असता. काय प्रतिक्रिया आज ही सरकारबद्दल झालेल्या आणि त्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही पाहिल्यात, काय प्रतिक्रिया तुमची?
प्रसन्नजी, आज जो मनसे आणि उबाठा गटाने मोर्चा काढला तो मोर्चा मराठीसाठी होता का राजकारणासाठी होता हा देखील या निमित्ताने प्रश्न आहे. मनसेची मराठी बाबतची भूमिका आपण समजू शकतो, परंतु ज्या पद्धतीनं उबाठा गटानं शंभर कोटी खोके एकदम ओके किंवा प्रताप सरनाईक हे राज्याचे मंत्री आहेत, एक मराठी आमदार आहेत, तरी देखील त्यांना त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यापासून विरोध करणं असेल, त्यांच्यावर बॉटल फिरकावण्यासारखा अतिशय वाईट प्रकार त्या ठिकाणी मोर्चामध्ये झाला. त्यामुळे हा मोर्चा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी होता का हा देखील प्रश्न आहे. आणि माझा थेट आरोप आहे की उबाठा गटानं आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी आणि मराठी माणसाला आमचाच पुळका आहे हे दाखवण्यासाठी आजचा मोर्चा काढला होता. जर का हा मोर्चा मराठीसाठी असता तर या मोर्चामध्ये शंभर खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या नसत्या. आमचा अजेंडा आणि झेंडा मराठी असं सांगताना आमचा अजेंडा फक्त राजकारण आहे.
हम्म
आम्ही राजकारणासाठी आणि मतांसाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये महापालिकांच्या निवडणुका आहे, त्या निवडणुकीच्या तोंडावर मतांवर डोळा ठेवून अशा पद्धतीचा उबाठा गटानं मोर्चा काढलेला आहे.
हम्म हम्म
परंतु महाराष्ट्रामध्ये मराठीचा अभिमान, मराठीचा स्वाभिमान सातत्यानं भारतीय जनता पार्टीने जोपासलेला आहे.
बरं
ज्या पद्धतीनं सकाळीच देवेंद्रजी फडणवीस यांनी अतिशय स्पष्ट भूमिका केली की मोर्चा काढण्याला कुणालाही विरोध नाही, भारतीय घटनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार आपल्याला मोर्चा काढता येतो, परंतु त्या निमित्ताने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल आणि अमुक एक रस्त्यानेच आम्हाला जायचंय अशा पद्धतीची आग्रही भूमिका केल्यामुळे पोलिसांनी कदाचित त्याबद्दलची भूमिका घेतली. परंतु देवेंद्रजींनी स्पष्ट केलं की मोर्चा काढला पाहिजे, परंतु तो राजकीय अजेंड्यासाठी होता, मराठीसाठी नव्हता, हे देखील सुज्ञ मराठी माणूस आणि महाराष्ट्राची जनता जाणते.
बरं बरं हम्म नवनाथ, एक मात्र आक्षेप खरंच विचारावा असा वाटतो. तिकडचे स्थानिक आमदार आज विधिमंडळात बोलताना म्हणतात की काहीतरी वेगळं घडणार होतं, काहीतरी वेगळं घडवण्याचा प्रयत्न होता आणि त्यामुळे या मोर्चाला विरोध बरोबर होता. माझे दोन प्रश्न आहेत. एक, याचं खरंच इंटेल आलं होतं का तुमच्यापर्यंत, राज्य सरकारपर्यंत? आणि दोन, जर का समजा ही शक्यता म्हणून स्वीकारायची म्हटली तर स्वीकारूया आपण की या मोर्चामध्ये असं काहीतरी होणार होतं, काहीतरी असेल, तर मग ते आधीच्या व्यापाऱ्यांच्या मोर्चात होणार नव्हतं, मात्र या मोर्चात होणार होतं. हा नेमका निर्णय कोणी घ्यायचा, स्थानिक भाजप आमदाराने?
हे बघा, सकाळीच देवेंद्रजींनी अतिशय स्पष्ट केले की मोर्चा काढण्याला भारतीय जनता पार्टीचा कुठेही आक्षेप नव्हता, परंतु कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन आणि कुणाला तरी मारहाण झाली असती किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर त्याबद्दल काय?
हम्म हम्म
आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील सरकारनेच या मोर्चाला दुपारी जेव्हा देवेंद्रजींना कळलं, देवेंद्रजींना जेव्हा कळलं देवेंद्रजींना जेव्हा कळलं तेव्हा मोर्चाला तातडीनं परवानगी देण्यात आली आणि राज्य सरकारने परवानगी दिल्यानंतरच मोर्चा निघाला.
हे तुम्ही ठरवता, हे सगळं तुम्ही ठरवता.
परंतु मोर्चा मराठीच्या नावावर न होता
देवेंद्रजींना कळलं की घट परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि.
म्हणून देवेंद्रजींनी ती परवानगी दिली.
राजकीय, मी मला बोलू द्या, मोर्चा राजकीय अजेंडा होता आणि फक्त उबाठा गटाला आपला अजेंडा रेटायचा होता.
त्यांना कळलं की अख्खा मराठी माणूस त्यांच्या विरोधात गेलाय आणि म्हणून ती परवानगी दिली.
तिथं प्रताप सरनाईक मराठी मंत्री तिथे आले होते तरी त्यांना विरोध का झाला?
आणि मग आम्ही कराल तो राजकीय अजेंडा आणि तुम्ही कराल ते काय?
मराठी मंत्री तिथे आल्यानंतर त्यांना मोर्चात का सहभागी होऊ दिलं नाही?
मला एक सांगा, आम्ही आम्ही करू ते राजकीय अजेंडा आणि तुम्ही कराल ते काय?
त्यांचं मराठीमध्ये योगदान नाही का?
तुम्ही कराल ते समाजसेवा.
आम्हीच मराठीचे ठेकेदार आहोत ही जी भूमिका आहे ती चुकीची आहे.
अहो बंद करा. महाराष्ट्र आता जागलाय, मराठी माणूस जागा झालाय. तुमच्या या खोट्या गोष्टीला समोर
आणि जर का प्रताप
मी अविनाश
घेणार नाही.
सरनाईक हे मराठी आहेत, मराठी आमदार आहेत, त्यांना त्यांना मराठी प्रसन्न पन्नास खोके एकदम ओके ही मराठी भूमिका आहे का?
थोडंसं थांबवतो तुम्हाला. अविनाश, मी तुमच्याकडे येतो, आपल्याकडे वेळ आहे. नवनाथ, नवनाथ एक प्रश्न, नवनाथ एक प्रश्न, नवनाथ एक प्रश्न तुम्हाला. नवनाथ तुमच्याकडेच येतोय मी, नवनाथ तुमच्याकडेच येतोय, नवनाथ तुमच्याकडेच येतोय.
ही मराठी अजेंडा आहे का? बोला.
माझा फक्त एक प्रश्न आहे यामध्ये की तो जो रूट दुसरा देण्यात आला होता, चला आपण तो सुद्धा तर्क स्वीकारायला एकदा एक चर्चेला घेऊया. संदीप देशपांडे आज म्हणाले आम्हाला घोडबंदर रोडवरती मोर्चा काढायला सांगितला. त्यांचं त्याच्यातलं लॉजिक असं होतं की जिकडे व्यापाऱ्यांचा मोर्चा काढला तिकडेच आम्हाला काढू द्या. एक तर मग घोडबंदर कसं असू शकतं हे लॉजिक म्हणून याचं उत्तर द्या. दुसरी गोष्ट जी सगळ्यात मोठी भीती होती की हे मनसे आणि शिवसेना म्हणून राडा घालतील, काहीतरी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती तयार होईल, तशी झाली का? कुठल्याही अमराठी व्यापाऱ्याचं दुकान फोडलं किंवा त्याला मारहाण झाली असं झालं का नवनाथ?
मुळामध्ये घोडबंदर रोडला मोर्चा काढायला सांगितलं हे संदीप देशपांडे यांचा दावा आहे, तिथल्या पोलिसांचं तसं म्हणणं नाही आहे.
हम्म
काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याच्यामुळे पोलिसांनी सुरुवातीला परवानगी नाकारली होती, परंतु तातडीनं जेव्हा देवेंद्रजींच्या हे लक्षात आलं त्यांनी मोर्चाला लगेच परवानगी द्यायला सांगितली आणि या सगळ्यामध्ये ज्या कुणी घोळ घातला असेल त्याचं चौकशी करण्याचे देखील आदेश स्पष्टपणे दिले आणि त्या संदर्भातला बाईट दिला.
हम्म बरं,
परंतु हा मोर्चा मराठीचा होता का फक्त राजकीय पक्षाचा होता? पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा मराठी मोर्चामध्ये कशी आली? प्रताप सरनाईक यांच्यावर बॉटल फेक कोणी केली होती? हा मराठीचा अजेंडा होता का? हे देखील मनसेनं उबाठा गटाने स्पष्ट केलं पाहिजे.
मी उत्तर देतो, मी उत्तर देतो त्याचं. कंटाळले भारतीय जनता पक्षाला. जर मागच्याच वेळेला ईव्हीएम नसतं ना तर तुम्ही आज घरी भांडी घासत असतात.
त्याच भारतीय जनता पार्टीला लोकांनी विधानसभेला निवडून दिलंय, तुम्ही नाही ठरवायचं की भारतीय जनता पार्टीला कंटाळले.
अहो जी काय मराठी माणसाची वाताहत तुम्ही केली आहेत ना, सगळं नेलं. तुम्हाला काही वाटत नाही.
का महाराष्ट्र हा गुजरात पेक्षा क्रमांक एकचं राज्य आहे.
आम्हाला मराठी माणसाला, मराठी तरुणांना देशदोडीला लावलं तुम्ही लोकांनी. आणि हे अपयश भारतीय जनता पक्षाचं आहे.
महाराष्ट्र हे सक्षम आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या
येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला ते आम्ही दाखवू.
ठीक आहे. मी मी
नेतृत्वातच महाराष्ट्र
पण
निवडणुकीच्या मुद्द्याकडे नंतर
क्रमांक एक वर
जर मराठी माणसाकडे भारतीय
जातो, मी दोघांनाही थांबवतोय.
आलेला आहे.
जनता पक्षाने वाईट
मी नवनाथ या सगळ्याच्या दरम्यान ठीक आहे, तुम्ही कायद्याच्या दृष्टीने तुम्ही धरपकड करताय, अविनाश जाधव यांना तुम्ही एकशे चव्वेचाळीस लागू करताय, अविनाश जाधव यांना उचलताय वगैरे, ते सगळं झालं पाहिजे, कारवाईचा भाग येतो तुमच्या. पण मग याच न्यायाने ज्या निशिकांत दुबेंच्या वक्तव्याने मराठी मन इतकं संतप्त झालेलं आहे त्याचा निषेध भाजप करत नाहीये, त्याच्यावर पक्षांतर्गत शिस्तीची कारवाई झालेली नाहीये आणि फौजदारी कारवाई तर आणखी दूरची गोष्ट आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे, नेमकं निशिकांत दुबेबद्दलचं मग प्रेमाचं काय करायचं तुमच्या?
निशिकांत दुबे यांचं मत वैयक्तिक आहे, त्याचं भारतीय जनता पार्टीशी काहीही देणं घेणं नाही. देवेंद्रजींनी बद्दल आणि आशिषजींनी त्याबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
सोयीनुसार कसं वैयक्तिक? तर भाजपचे खासदार आहेत ते, सोयीनुसार कसं वैयक्तिक होऊ शकतं?
त्यांचं सोयीनुसार नाहीये. निशिकांत दुबे यांच्या वक्तव्याशी भारतीय जनता पार्टीचं काहीही देणं घेणं नाहीये.
अरे महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी, सत्ताधारी पक्षांनी पेटून उठायला पाहिजे.
मराठी माणसाच्या बाजूने, मराठी माणसाच्या सोबत भारतीय जनता पार्टी उभी आहे आणि मराठी माणसासाठी सगळ्यात जास्त मराठी माणसाची सेवा आणि मराठी माणसाची
हा महाराष्ट्राचा अपमान होता, हा मराठी माणसाचा अपमान होता.
नाही नाही नवनाथ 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 निशिकांत दुबे, नवनाथ नवनाथ या प्रश्नापासून असं मिटता येणार नाही.
मदत जर का कोणी केली असेल तर भारतीय जनता पार्टीने केलेले आहे. निशिकांत दुबे बद्दल सांगतो, निशिकांत दुबे यांचं निशिकांत दुबे यांचा वक्तव्य
नवनाथ नवनाथ ऐका, नवनाथ, ती एमपी
अहो, सगळ्यात जास्त वाट भारतीय जनता
भारतीय जनता पार्टीच्या
स्वतःचं खासदार पद असं
पक्षाने लावली मराठी
अधिकृत
व्यक्तिगत विधानाच्या वेळी
माणसाची.
भूमिका नाही आहे.
आमचे व्यवसाय घेऊन
बाजूला काढून ठेवता येतं का?
निशिकांत दुबे यांची ती वैयक्तिक भूमिका आहे, त्याचा भाजपशी काही देणं घेणं नाही.
गेल्यात, आमचे कंपनी घेऊन गेले, आमचे पोर्ट घेऊन गेलेत, आमचे राजकीय नेते पळवून घेऊन गेलेत, आता फक्त घरातल्या बायका पळवून न्यायचे तुम्ही ठेवलेत.
आणि मराठी माणसाचा अपमान, मराठी प्रसन्न ऐकून घ्या, मराठी माणसाचा अपमान कुणीही करत असेल, मग ते निशिकांत दुबे असतील, तेही भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र सहन करणार नाही.
म्हणजे काय करणार नवनाथ?
निशिकांत दुबे यांचं मत, निशिकांत दुबे यांचं मत हे वैयक्तिक आहे.
बरोबर आहे नवनाथ, तुम्ही एकदम बरोबर बोललात, तुम्ही बरोबर बोललात. महाराष्ट्राचा अपमान होत असेल तर भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही, मग नेमकं काय करणार, मग काय करणार नवनाथ?
निशिकांत दुबे यांचं मत, प्रसन्न माझं ऐकून घ्या, प्रसन्नजी प्रसन्नजी माझं ऐकून घ्या. निशिकांत दुबे यांचं मत वैयक्तिक आहे, त्याचं भारतीय जनता पार्टीचं अधिकृत मत नाही आणि वैयक्तिक आहे.
नाही नाही, सोयीनुसार वैयक्तिक कसं?
त्यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडलेली आहे.
महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या माणसाचं मत वैयक्तिक कसं?
महाराष्ट्रात मराठी माणसाचा अपमान सहन केला जाणार नाही.
हे तुमच्या सोयीचा भाग झाला, हा तुमच्या सोयीचा भाग झाला.
निशिकांत दुबेंच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. देवेंद्रजींनी, मीच नाही, देवेंद्रजींनी देखील आज सकाळी तीच भूमिका मांडली. काल विधानसभेमध्ये आमचे नेते आशिषजी शेलार यांनी देखील तीच भूमिका मांडली की निशिकांत दुबे यांच्या मताशी आम्ही सहमत नाही आणि आम्ही त्या वक्तव्याचा निषेध करतो.
नवनाथ, माझा स्पष्ट स्पष्ट प्रश्न होता की जेव्हा असं विधान केलं जातं त्यावेळी तो रिपोर्टर जेव्हा त्यांच्याकडे जात असतो त्यावेळी तो कोणीतरी एक रॅन्डम माणूस बसलेला म्हणून त्याच्याकडे जात नसतो, तो भाजपचा एक महत्वाचा खासदार आहे जो विविध विषयांवर बोलत असतो म्हणूनच मीडिया जात असतो. नवनाथ, तुम्ही पत्रकार राहिलेला आहात, एकदा या कारणाने गेल्यानंतर बरं निशिकांत दुबे असं म्हणाले का मी यापुढे जे बोलणार आहे ते माझं व्यक्तिगत मत असून माझ्या मताचा आणि माझ्या पक्षाचा काही संबंध नाही, असं डिस्क्लेमर नव्हतं, त्यामुळे ते भाजपच्या खासदाराचं मत होतं. आणि समजा तुम्ही आता त्याच्यातून अंतर राखत असाल, समजा अंतर राखत असाल तर त्याच्यावर पक्षांतर्गत बेशिस्तीची तर कारवाई करावी लागेल, कारण बेशिस्त ही नेहमीच खाजगी असते. मग तुमच्याच न्यायाने जर का ते बेशिस्त वर्तन असेल तर पक्षाची शिस्तपालन समिती असते, तुमच्याकडे असणारच ती, मग तिने काही कारवाई केली आहे का, शोकॉज नोटीस बजावली आहे का?
हे बघा, निशिकांत दुबे यांचं मत वैयक्तिक आहे, अगदी सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीने स्पष्ट केलेली आहे आणि त्याबद्दलचा कारवाईचा निर्णय देखील केंद्रीय पातळीवर घेतला जाईल, कारण ते खासदार आहे.
बरं, हम्म,
आणि काल देखील काल देखील आम्ही अतिशय स्पष्टपणे सांगितलंय की निशिकांत दुबे यांच्यासारखे जे वक्तव्य केलं जातात ते सहन केलं जाणार नाही.
साहेब, तुम्ही प्रसन्नजी यांना तुम्ही का बसवलं? यांना तुम्ही नका बसवू, यांच्याकडे स्वतःचं मत नाही आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान किंवा मराठी माणसाबद्दल तुम्ही नाही सांगायचं.
तुम्ही या माणसाला का बसवलात आमच्या समोर? तुम्ही या माणसाला बसवू नका, ह्याच्याकडे मतच नाही आहे, हे मत मांडूच शकत नाही आहेत.
महाराष्ट्रात मराठी माणसाचा अपमान आणि मराठी माणसाबद्दल जर का कोणी गैरव्यवहार करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, हे देखील भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे.
हे एक पत्र वाचून आलेले आहेत आणि ते पत्र सतत सतत तुमच्या चॅनलवर बोलतायत. तुम्ही चुकीच्या माणसाला आमच्या समोर बसवलायत.
मी अविनाश जाधव यांच्याकडे जातो.
मीरा भाईंदरमध्ये त्यांचा आमदार बोलतो त्यावेळेला ते वैयक्तिक मत नाही, ते पक्षाचं मत आहे. असं कसं होऊ शकतं? दोन वेगवेगळ्या गोष्टी कशा होऊ शकतात?
मीरा भाईंदरचंही मत आम्ही पक्षाचं मत म्हटलेलं नाहीये.
मग एखादी गोष्ट एखाद्या शहरात चुकीची होत आहे,
मीरा भाईंदरमध्ये देखील कोणी जर का मराठीच्या अमराठी माणसाच्या नावावर गुंडागिरी करत असेल तेही पक्षाचं मत नाहीये.
अहो म्हणजे तुम्ही कॉन्क्रीट म्हणताय
मराठी माणसासोबत
नवनाथ,
की हा हे मत हे
भारतीय जनता पार्टी कायम उभी
मी नवनाथकडे
मत तुमच्या पक्षाचं
राहिलेली आहे
हा मुद्दा घेऊन येतो,
नव्हतं.
आणि मराठी माणसाच्या हितासाठीच भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे आणि
त्यापूर्वी मला अखिलकडे जायचंय.
अहो कुठले तुम्ही
नवनाथ,
मराठीचा झेंडा
मराठी माणसाला
तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतःसाठी
फडकला पाहिजे.
देशद्रोही दिला?
मराठी
एक पेज तयार करताय, नवनाथ तुम्ही स्वतःसाठी एक पेज तयार करताय. दुबे पण पर्सनल बोलत होते, मेहता पण पर्सनल बोलत होते, याचा अर्थ असा की इतक्या ज्वलंत विषयावर भाजपच्या सारख्या ने, पक्षातल्या नेत्यांनी काय बोलावं याचे कोणतेही डिरेक्शन देण्यात आले नव्हते.
प्रसन्न प्रसन्न मी आणखी एक आणखी एक धोक्यात हो प्रसन्न
महाराष्ट्रातल्या नेत्यांना याचे कोणतेही डिरेक्शन्स नाहीत, सगळे आपले फ्री रॅडिकल सारखे काही बोलतायत असं तर नाहीये.
प्रसन्न मी आणखी एक तुम्हाला घटना सांगतो जी धोक्याची घटना आहे, तुम्ही लक्षात घ्या.
काही बोलतात प्रसन्नजी, प्रसन्न मिसलीड करू नका, काही बोलतात असं नाहीये.
हम्म
ज्या पद्धतीनं व्यापाऱ्यांच्या व्यापाऱ्यांवर मारहाण झाली आणि त्याबद्दल एक मोर्चा निघाला होता, त्यामध्ये भाजपचे आमदार मेहताजी सहभागी झाले होते.
अहो, एका व्यापाऱ्याला झाली, एका व्यापाऱ्याला मारहाण झाली, एक हजार व्यापाऱ्यांना मारहाण नाही झाली आहे, एका व्यापाऱ्याला झाली आहे.
त्या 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 एक एका व्यापाऱ्याला एका व्यापाऱ्याला एका व्यापाऱ्याला एका व्यापाऱ्याला झाली, त्याच्यानंतर मोर्चा निघाला, त्याच्यामध्ये सहभागी झाले होते.
तुम्ही का पोर्ट्रे करताय की व्यापाऱ्यांना मारहाण झाली? एका व्यापाऱ्याला मारहाण झाली आहे.
परंतु आज जो मोर्चा निघाला होता, आजचा मोर्चा हा राजकीय होता, त्याला कुठेही मराठीचा मोर्चा असं नाव देऊ नका, कारण जर का तो मराठीचा मोर्चा असता तर त्यात पन्नास खोके एकदम ओके या घोषणा
अहो, तिथे हजार दुकानं असतील, त्यातल्या एका व्यापाऱ्याला मारहाण झाली आहे.
ठीक आहे, मी हाच
नसत्या.
हा बरं
प्रश्न विचारतोय, मला
त्या फक्त राजकीय
झालं
अखिलकडे यासाठी जायचंय.
अजेंडा
भारतीय जनता पक्षाचा
मी मी
घेऊन निघालेला मोर्चा होता
कुठला नेता आला
अखिलकडे जातो, मी येतो
आणि उबाठा
नाही, नाहीतर आज त्याला मराठी
अविनाश, मी तुमच्याकडे पण येतो,
गटाला आपला राजकीय
माणसाने
अखिलकडे जातो, मी बराच काळ
अजेंडा पूर्ण करायचा आहे
रस्त्यावर पळवून मारलं असतं.
गेलो नव्हतो.
म्हणून तो मोर्चा काढला होता.
आणि मी हे छाती ठोक.